नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. या शेतकऱ्यांची होणार आहे 2 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ काय ते बघूया. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतीच एक वर्षाची कर्जमाफी देण्याची घोषणा केलेली आहे. शेतकऱ्यांच्या आर्थिक संकटाला हातभार लावण्यासाठी आणि त्यांना नव्या जोमाने शेतीकडे वळण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. यासोबतच अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळासाठी 700 कोटींची तरतूदही करण्यात आलेली आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक आधार मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीचे काय फायदे होणार आहे आणि त्याचा उद्देश काय आहे ते बघूया. शेतकरी मित्रांनो, या योजनेचा उद्देश शेतकऱ्यावरील कर्जाचा बोजा कमी करणे आणि त्यांना आर्थिक स्थैर्य प्रदान करणे हा आहे. विशेषतः दुष्काळ, अतिवृष्टी आणि बाजारातील अस्थिरता यामुळे शेतकरी अडचणीत आलेला आहे. या योजनेद्वारे शेतकऱ्यांना नवीन कर्ज घेण्यासाठी पात्रता मिळेल आणि त्यांच्या शेतीसाठी नवीन गुंतवणूक करता येईल. याशिवाय सरकारने शेतकऱ्यांना पीक विमा आणि शेतमालाला योग्य भाव मिळण्यासाठी पावले उचललेली आहे. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीचे योजनेचे वैशिष्ट्य काय आहे ते बघूया. एक वर्षाची कर्जमाफी. 2024-25 या आर्थिक वर्षातील सर्व पात्र शेतकऱ्यांची कर्ज माफ होणार. 700 कोटींची तरतूद. अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळाला निधी देऊन शेतकऱ्यांना उद्योजकतेसाठी प्रोत्साहन मिळेल. तिसरा मुद्दा म्हणजे सहकारी बँकांचा सहभाग. कर्जमाफी प्रक्रिया सुलभ करण्यासाठी सहकारी बँकांना सुचवा. थकबाकीदार शेतकऱ्यांचा लाभ काय होणार? ज्या शेतकऱ्यांनी कर्जाची परतफेड केली नाही त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीचा लाभ कोणाला मिळेल ते बघूया. त्यासाठी पात्रता: लहान आणि मध्यम शेतकरी, 5 एकरापर्यंत शेती असणाऱ्या शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांचे भविष्य उज्ज्वल करणारी पावले काय आहेत ते बघूया. मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितले की कर्जमाफी योजना शेतकऱ्यांना फक्त आर्थिक मदतच नाही तर त्यांना आत्मविश्वास देईल. याशिवाय सरकारने शेतकऱ्यांसाठी नवीन तंत्रज्ञान, बियाणे आणि खतांचा पुरवठा वाढवण्यावरही भर दिलेला आहे. शेतकरी मित्रांनो, नाशिक सारख्या भागात जिथे शेतकरी कांदा, द्राक्षे आणि इतर पिकांसाठी ओळखले जातात, तिथे या योजनेचा मोठा फायदा होईल. स्थानिक शेतकरी नेते संघटनांनीही या योजनेचा स्वागत केलेलं आहे.